नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की पार्थ काव्याचा वाचण्यासाठीचा चष्मा चुकून फुटतो, ज्यामुळे त्यांच्या दोघांमध्ये वाद होतो. काव्या नाराज होऊन त्यांना विचारते, आता माझा वाचनाचा चष्मा फुटला, आता मी कसे वाचणार? यावर पार्थ उत्तर देतो, जसे मागच्या वेळेस वाचलं होतं तसं वाचा. काव्या त्याला आठवण करून देते की माझा चष्मा घरी राहिला होता तेव्हा तुम्ही पावसात भिजून तो मला आणून दिलात. यावर पार्थ उत्तर देतो, हो ती माझी चूक होती, आता पुढच्या सहा महिन्यात मी तुम्हाला काहीच आणून देणार नाही, फक्त तुमचा तास त्रास सहन करणार, असं बोलून तो निघून जातो. त्यानंतर आपण पाहतो की नंदिनी नाश्ता करण्यासाठी सर्वांना बोलवते आणि त्यावेळेस पार्थ तिथे येतो. तेव्हा नंदिनी म्हणते, मी तुम्हाला बोलवणारच होते, काव्याला पाठवणारच होते तुम्हाला बोलवण्यासाठी, छान झालं तुम्हीच आलात. त्या क्षणी पार्थ आणि काव्या एकमेकांकडे रागाने पाहतात. नंदिनी त्यांना विचारते, तुमचं भांडण झालं आहे का? त्यावर दोघंही एकाच सुरात उत्तर देतात, नाही, आमचं भांडण झालं नाही. त्या क्षणी तिथे जीवा येतो आणि नाश्त्याला काय केलंय दादा असं विचारतो आणि त्यावेळी तिथे नंदिनी असते. नंदिनी त्यांना सांगते की की किचनमध्ये गॅसवर पातेलं ठेवलं आहे, जाऊन बघा. हे ऐकून पार्थ आणि काव्या दोघंही त्या दोघांना विचारतात, तुमचंही भांडण झालं आहे का? त्यावर जीवा आणि नंदिनी एकमेकांकडे पाहायला लागतात. पुढील येणाऱ्या भागात नंदिनी, काव्या आणि पार्थ आणि जीवा यांच्यातील गैरसमज आणि भांडणं कशी मिटतात हे पाहणं अतिशय मनोरंजक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.